आता तुम्हाला शिरपूर यात्रेमधला एक अजस्र खूप मोठा भयानक पाळणा दाखवणार आहे आणि तो तुमच्यासमोर डोळ्यांसमोर आहे. आणि तो पाळणा आहे उंच आसमानी पाळणा किंवा आपण छत्रीच्या पाळणासुद्धा आपल्या भाषेत म्हणतो. त्याची उंची पहा तुम्ही किती वर, सर्वात उंच पाळणा आहे शिरपूर यात्रेमधला सर्वात उंच पाळणा. आणि जेव्हा आपण खाली येतो इतक्या उंचीवरून त्यावेळी एकदम वेगळाच अनुभव येतो, आपल्याला वजन नाही असा वेगळाच अनुभव येतो. तुम्हाला काही अनुभव आला असेल का सांगा मला कमेंटमध्ये, तुम्ही बसले आहेत का? आणि किती पण सुंदर लाईटने फुलाप्रमाणे त्याला डिझाईन नक्षी केलेली आहे. तर या शिरपूर यात्रेत या सर्वोच्च पाळण्याचा आनंद घ्या. ते जमत नसेल तर मी या चॅनलवर खूप जबरदस्त पाळण्यांची व्हिडिओ, मौत का कुवाचे व्हिडिओ टाकले आहेत, ते पहा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. हा पालखीच्या पाळणा असं सुद्धा म्हणतात. उंच किती उंच आहे तो पहा, किती उंच आहे. जेव्हा खाली येतो आणि मग तेव्हा मजा येते. तो पाळणा जेव्हा खाली येतो. करा शेअर, तुम्हाला आवडल्यास सबस्क्राईब करा, करा शेअर. धन्यवाद. सांगा जास्तीत जास्त.